श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या चौदा जुलै वार सोमवार आणि या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. तसं बघायला गेलं तर प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी तिथी येत असते आणि प्रत्येक चतुर्थी तिथीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं, कारण चातुर्मास सुरू झालेला आहे आणि प्रत्येक महिन्यातील वद्य चतुर्थीला संकष्ट चतुर्थीचे व्रत केले जाते. श्री गणेशाची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी या दिवशी प्रत्येक जण व्रत करत असतो. गणेश व्रतामध्ये संकष्टी चतुर्थीचं जे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानलं जातं. प्रथमेश गणपती हे सुख करता आणि दुःख हरता विघ्न हरता हे संकटातून मार्ग दाखवणारा आणि अपार कृपा अदृष्टी करणारा बाप्पा भाविकांच्या हाकेला धावून जात असतो. संकटी संकष्टी चतुर्थीच्या निमित्ताने अडचणी समस्येतून बाहेर पडण्यासाठी या दिवशी खास करून काही प्रभावशाली सेवा उपाय सुद्धा केल्या जातात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय सांगणार आहे. कारण उद्या सोमवार संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरी देखील चालेल, परंतु या काळ्या तिळांचा हा अतिशय अत्यंत प्रभावी असा उपाय आवर्जून करा. आणि हा उपाय केल्याने फक्त चोवीस तासामध्ये घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल आणि घरातील अगदी कित्येक वर्ष तुम्हाला धन धान्य सुख शांती संपत्ती पैसा हा कमी पडणार नाही. साक्षात भगवान श्री गणेशांचा कृपा आशीर्वाद आणि कृपाछत्र हे कायम तुमच्या डोक्यावरती राहील. तर असा हा अतिशय अत्यंत तिळाचा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये जो अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय सांगणार आहे तर तो उपाय तुम्ही उद्या करायचा आहे. उद्या चातुर्मासातील पहिली संकष्टी चतुर्थी आलेली आहे आणि या दिवशी केलेले उपाय हे जर सफल ठरत असतात. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये सतत य-, यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, सतत तुम्हाला अपयशांचा सामना करावा लागत असेल किंवा सतत तुम्हाला संकट अडीअडचणी दुःख येत असतील, अडचणीतून कोणताही मार्ग हा तुम्हाला मिळत नसेल किंवा तुमच्या कुंडलीमध्ये काही दोष आहे, या दोषात तुम्हाला काही त्रास होत असेल किंवा तुमच्या घरामध्ये सतत क्लेश, भांडणे, वादविवाद होत असेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, या दिवशी तुम्हाला सकाळी उद्याच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील नित्यपूजा करायची आहे. परंतु नित्यपूजा करताना सर्वात प्रथम तुम्हाला गणपती बाप्पांचं पूजन करायचं आहे. देवघरातील गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे तर ती तुम्हाला तामणामध्ये ठेवायची आहे आणि त्यांना प्र अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडे जर पंचामृत असेल तर पंचामृताने करा किंवा शुद्ध पाण्याने केला तरी देखील चालणार आहे. त्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून तुम्हाला देवघरामध्ये स्थापन करायची आहे. त्यानंतर विधिवत बाप्पांचं पूजन करायचं आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहे. त्यामुळे त्यामुळे दुर्वा आणि जास्वंदाचं फूल हे तुम्ही आवर्जून अर्पण करा. धूप दीप लावून वातावरण घरातील प्रसन्नमय करायचं आहे. यानंतर तुम्हाला एक लोटा भरून पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला शुद्ध पाणी भरायचं आहे. यानंतर त्या त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि हा लोटा घेऊन तुम्हाला देवाधिदेव महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि जिथे कुठे शिवलिंग आहे तिथे तुम्हाला जायचं आहे. शिवलिंगावरती ओम नमः शिवाय हा मंत्र जप करत तुम्हाला हे पाणी जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पा हे भगवान देवाधिदेव महादेवांचे पुत्र आहेत आणि म्हणून बाप्पांना देवाधिदेव महादेवांची सेवा जी आहे तर ती खूप म्हणजे खूप अतिशय अत्यंत प्रिय आहे. जो व्यक्ती भक्तिभावाने असं जल अर्पण करतो शिवलिंगावरती संकष्टी चतुर्थीला, त्या व्यक्तीवरती गणपती बाप्पा नक्कीच प्रसन्न होतात आणि त्यांच्या जीवनातील ज्या काही अडचणी चालू आहेत, दुःख चालू आहे तर ते नक्कीच त्यांचं निवारण करत असतात. आणि म्हणून तुम्हाला हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. जर तुमच्या घराजवळ देवाधिदेव महादेवांचं मंदिर नसेल आणि देवघरामध्ये शिवलिंग असेल तर तुम्ही घरी सुद्धा हा उपाय करू शकता, परंतु मंदिरामध्ये करण्याचा प्रयत्न करा, कारण की मंदिरामध्ये सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती खूप जास्त प्रमाणामुळे प्रमाणामध्ये असते. त्यामुळे मंदिरामध्ये जाऊन उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. त्यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. त्याचबरोबर समोरचा उपाय तुम्हाला संतान प्राप्तीसाठी करायचा आहे किंवा तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, मुलं जो काही अभ्यास करतात तो मुलांच्या लक्षात राहत नसेल तर मग येत या दिवशी तुम्हाला रात्रीच्या वेळी एक लोटा भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला शुद्ध पाणी आपलं पिण्याचं भरायचं आहे आणि थोडेसे काळे तीळ आणि गूळ टाकून तुम्हाला उद्याच्या दिवशी रात्री ज्यावेळी चंद्रदेव आपल्याला दर्शन देतील त्यावेळी हे पाणी तुम्हाला चंद्राला अर्पण करायचं आहे, अर्घ्य अर्पण करायचं आहे. संकष्टी चतुर्थीचं व्रत हे चंद्राच्या पूजेशिवाय पूर्ण होत नाही. या दिवशी जे लोक व्रत करतात तर ते दिवसभर व्रत करून रात्री चंद्राची पूजा करतात आणि यानंतर हे व्रत जे आहे तर ते सोडत असतात. इतकं महत्त्व या दिवशी चंद्राच्या पूजेला दिलं जातं आणि म्हणून आपण जर असं जल हे चंद्रदेवाला अर्पण केलं तर आपल्या मुलांच्या आयुष्यात ज्या काही अडचणी सुरू आहेत तर त्या नक्कीच दूर होतात. ज्यांना संतान प्राप्ती होत नाही तर त्यांना संतान सुख देखील प्राप्त होत नाही. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये भरपूर दिवसापासून आपल्या मुलांच्या आयुष्यात ज्या काही अडचणी सुरू आहेत तर त्या दूर होतात. ज्यांना संतान प्राप्ती नाही तर त्यांना स संतान सुख देखील प्राप्त होत असतं. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये भरपूर दिवसापासून एखादी व्यक्ती आजारी आहे किंवा एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल तर या दिवशी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांची तुम्हाला विधिवत पूजन करायचं आहे आणि एका वाटीमध्ये थोडेसे काळे तीळ घेऊन त्या आजारी व्यक्तीच्या हाताने तुम्हाला बाप्पांना अर्पण करायला लावायचे आहे. यानंतर काही वेळाने ते तीळ उचलून तुम्हाला त्याचे लाडू बनवायचे आहेत आणि ते आजारी व्यक्तीला खाऊ घालायचे आहेत. असं केल्याने कितीही आजारी व्यक्ती असेल तर ती त्या दुःखातून बाहेर येते असं देखील म्हटलं जातं आणि म्हणून हा एक छोटासा उपाय देखील तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे जर तुमच्या घरामध्ये सतत भांडणे, वादविवाद, क्लेश होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोची असेल किंवा आई मुलांची असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य असेल त्यांच्यामध्ये सतत वादविवाद होत असेल, घरामध्ये पैसा टिकत नाही, आलेला पैसा हा घरातून का या ना त्या कारणाने निघून जातो, घरामध्ये सुख शांती समृद्धी ही टिकून राहत नाही किंवा मुलं सतत चिडचिडपणा हट्टीपणा करतात, मुलांची प्रगती होत नाही, आपल्या घराची प्रगती होत नाही, तर या दिवशी तुम्हाला भगवान श्री गणेशांची विधिवत पूजा करायची आहे. यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांसमोर दुर्वा जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. यानंतर थोडेसे काळे तीळ आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचे आणि श्री गणेशासमोर तुम्हाला बसायचं आहे आणि ओम श्रीम विघ्नहर्ताय नमो, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमो मंत्र परत एकदा सांगते, व्हिडिओ पॉज करत करत तुम्ही ऐकू शकता. ओम श्रीम विघ्नहर्ताय नमो या मंत्राचं तुम्हाला एकशे आठ वेळा पठण करायचं आहे आणि यानंतर हे काळे तीळ तुम्हाला एका वाटीमध्ये ठेवायचे आहे आणि ही वाटी जी आहे तर ती तुम्हाला तुमच्या घरामध्ये एखाद्या कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायची आहे. जर तुम्ही असे काळे तीळ तुमच्या घरामध्ये तुमच्या वास्तूमध्ये ठेवले तर घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा, अडचणी, दोष जे आहेत तर ते नक्कीच घरातून निघून जातात आणि घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य आनंद हा देखील नांदू लागते. त्याचप्रमाणे या दिवशी गणे भगवान श्री गणेशांच्या ओम ग गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा आवर्जून जप करा. जो व्यक्ती या मंत्राचा अगदी श्रद्धेने मनापासून भक्तिभावाने जप करतो त्या व्यक्तीच्या जीवनात सौभाग्य प्राप्त होत असते आणि सर्व दुःखांपासून मुक्ती मिळत असते. त्याचप्रमाणे संपत्ती मध्ये देखील वाढ होत असते आणि हा म्हणून हा एक छोटासा उपाय देखील तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकता. तर अशा छोटे मोठे उपाय ज्यावेळी आपण करतो अशा तिथींना तर ते खूप म्हणजे खूप फलदायी ठरत असतात. म्हणून उद्याच्या दिवशी आपल्याकडनं जेवढे शक्य होईल तेवढे उपाय जास्तीत जास्त करण्याचा आवर्जून प्रयत्न करा आणि उद्याच्या दिवशी किमान एक लोटा भरून पाणी तरी महादेवाच्या शिवलिंगावरती अर्पण करा आणि दर्शन घ्या. कारण शिवलिंगामध्ये सर्व महादेवांचा सर्व परिवार जो आहे तर तो विराजमान असतो आणि सर्व देवी देवतांचा कृपा आशीर्वाद जो आहे तर तो आपल्याला मिळत असतो. तर सांगितल्याप्रमाणे जो जी तुम्हाला समस्या असेल किंवा जी अडचण असेल, जो उपाय तुम्हाला जमेल तो उपाय तुम्ही आवर्जून करून बघू शकता आणि उपायांचं फळ जे आहे तर ते तुम्हाला काही दिवसा काहींना लवकर मिळेल तर काहींना थोडा वेळ लागेल. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.